शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे आश्वासन कोणी दिलं? मी दिलं आहे का? मी तरी दिलेलं नाही. उपमुख्यमंत्री अजितदादांनी हात झटकले. महायुती सरकारने सत्तेत येण्यापूर्वी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात जाहीरनाम्यामध्ये घोषणा केली होती. मात्र सत्तेत आल्यानंतर निधीचे कारण देत शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. या संदर्भात सातत्यानं विरोधकांकडून टीका होत असताना आज दोन मे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी कोल्हापूरमध्ये बोलताना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर अक्षरशः हात झटकलेत आणि त्यामुळे कर्जमाफीवरून पुन्हा एकदा राज्यामध्ये रणकंदन होण्याची शक्यता आहे. कोल्हापुरात या संदर्भात बोलताना ajitpawar म्हणाले की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन कोणी दिलं? मी दिलं आहे का? मी तरी दिलेलं नाही, असं म्हणत एक प्रकारे या मुद्द्याला बगल देण्याचा प्रयत्न केला आहे. दरम्यान ajitpawar यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर आता शेतकऱ्यांमध्ये रोज असंतोष निर्माण होण्याची शक्यता आहे. महायुतीच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन देण्यात आलेलं होतं. दरम्यान लाडकी बहीण हप्त्याच्या संदर्भाने ajitpawar यांनी भाष्य केलेलं आहे. ते म्हणाले की लाडकी बहीण योजनेचे आम्ही नियोजन केलेलं आहे. आदित्य तटकरे यांनी के सांगितल्यानंतर तातडीनं नियोजन केलं असून सगळ्या योजनांचे पैसे देण्याचा प्रयत्न करत असल्याचं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान पालकमंत्रीपदावरून बोलताना ajitpawar यांनी काही अडलं आहे का अशी विचारणा केली. ते म्हणाले की रायगडला पालकमंत्रीपद दिलं नाही म्हणून कोणी अडलं आहे का? सर्व कामे होत आहेत, कोण काय बोललं याबद्दल मला विचारू नका, असं म्हणत त्यांनी खासदार संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यावर बोलण्यास ठाम नकार दिला.
शेतकरी कर्जमाफीबाबत काय धोरण आहे? राजू शेट्टी आक्रमक झालेले आहेत त्याच्यावर. ते जमत नाही तर मग निर्णय का घेतला?
आश्वासन का नाही, आश्वासन का दिलं?
कुठं निर्णय घेतला? कुणी दिलं?
राजू शेट्टी म्हणताय.
कुणी दिलं?
विधानसभा निवडणुकीच्या वेळी
मी दिलं, मी दिलं.
महायुतीने दिलं.
शेतकरी कर्जमाफीबाबत काय धोरण आहे? राजू शेट्टी आक्रमक झालेले आहेत त्याच्यावर. ते जमत नाही तर मग निर्णय का घेतला?
कुठं निर्णय घेतला?
आश्वासन का दिलं? नाही, आश्वासन का दिलं?
कुणी दिलं?
राजू शेट्टी म्हणताय.
कुणी दिलं?
विधानसभा निवडणुकीच्या वेळी
मी दिलं, मी दिलं.
महायुतीने दिलं.
शेतकरी कर्जमाफीबाबत काय धोरण आहे? राजू शेट्टी आक्रमक झालेले आहेत त्याच्यावर. ते जमत नाही तर मग निर्णय का घेतला?
कुठं निर्णय घेतला?
आश्वासन का दिलं? नाही, आश्वासन का दिलं?
कुणी दिलं?
राजू शेट्टी म्हणताय.
कुणी दिलं?
विधानसभा निवडणुकीच्या वेळी
मी दिलं, मी दिलं.
महायुतीने दिलं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.